नमस्कार, आपण पाहताय Sangli News. भाजपा जिल्हा सचिव पंकज दबडे, अर्चना दबडे व संदीप ठोंबरे यांचा तडकाफडकी राजीनामा. सांगली जिल्हा भाजपा सचिव आणि आमदार गोपीचंद पडळकर यांचे खंदे समर्थक पंकज दबडे व नुकत्याच शहर मंडल अध्यक्ष म्हणून निवड झालेल्या अर्चना दबडे यांनी आज अचानकपणे आपल्या सर्व पदांचा राजीनामा दिला. तसेच भारतीय जनता पक्षाच्या अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप ठोंबरे यांनीही राजीनामा दिला. यामुळे सांगली जिल्ह्यासह खानापूर तालुक्यात आणि विटा शहरात मोठी खळबळ उडाली. याबाबत अधिक माहिती घेतली असता भाजप जिल्हा सचिव पंकज दबडे यांनी खानापूर तालुक्यासह विटा शहरात भाजपाची मोठ बांधली होती. त्यासाठीच त्यांनी नवनवीन कार्यकर्त्यांना घेऊन भारतीय जनता पक्ष वाढवण्याचे काम केले होते. यामुळे पंकज दबडे यांच्याकडे राजकीय मोठी ताकद निर्माण झाली होती. तसेच नुकत्याच विटा शहर मंडलाध्यक्षपदी त्यांच्या पत्नी अर्चना दबडे यांचीही नियुक्ती करण्यात आली होती. त्यामुळे त्यांच्या सर्व सक्रिय कार्यकर्त्यांमध्ये मोठे उत्साहाचे वातावरण होते. परंतु अचानक काही घडामोडी जिल्ह्याच्या राजकारणात व विटा शहराच्या राजकारणात घडल्या. त्याचवेळी पंकज दबडे नाराज झालेत की काय अशी चर्चा दबक्या आवाजात शहरात सुरू होती. कारण पंकज दबडे यांनी आपली सर्व ताकद पणाला लावून भारतीय जनता पक्षाला शहरासह तालुक्यात पुनर्जीवित केले होते. त्यामुळे ते नाराज झाले असण्याची शक्यता नाकारता येत नाही. अद्याप त्यांनी राजीनामा का दिला याचे कारण अस्पष्ट असले तरी नुकत्याच झालेल्या काही राजकीय घडामोडी कारणीभूत असू शकतात असे यातून दिसून येत आहे. तसेच त्यांनी त्यांच्या जवळच्या सहकाऱ्यांसह याबाबत विचारविनिमय करूनच हा निर्णय घेतला असावा अशीही शक्यता निर्माण होत आहे. त्यामुळेच आज पंकज दबडे यांनी आपला भाजप जिल्हा सचिव पदासह त्यांच्या पत्नी व विटा शहर मंडलाध्यक्ष अर्चना दबडे यांच्याही पदाचा राजीनामा दिला. त्यांच्यासोबत असणारे सहकारी संदीप ठोंबरे यांनीही आपल्या भारतीय जनता पक्षाच्या अनुसूचित मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. या घटनेमुळे संपूर्ण शहरात आणि जिल्ह्यात व आमदार गोपीचंद पडळकर समर्थकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. तसेच सांगली न्यूजशी बोलताना युवा नेते पंकज दबडे यांनी येत्या 2 दिवसात आपली भूमिका जाहीर करणार असल्याची माहिती दिली. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.